नमस्कार, आज आपण पितृपक्षामध्ये आवर्जून केली जाणारी गव्हाची खीर बनवणार आहोत. तर पहिल्या काळामध्ये ही नक्कीच बनवली जायची, तरी आज आपण अगदी इन्स्टंट अशी झटपट तयार होणारी बनवणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. त्यासाठी मी भरडा घेतलेला आहे. माझी जी आजी आहे ती तर गहू जे आहे ते उखळामध्ये सडायची आणि त्याच्यापासून बनवायची, त्यासाठी जरा जास्त वेळ द्यावा लागतो. तर आज आपण अगदी इन्स्टंट झटपट तयार होणारी 10 ते 15 मिनिटांमध्ये ही बनवून तयार होते. आणि त्यासाठी जो लापशी करण्यासाठी आपण भरडा वापरतो तो भरडा मी या ठिकाणी घेतलेला आहे आणि याच्यापासून आपण ती खीर बनवणार आहे. तर त्यासाठी गॅसवरती एक पॅन ठेवलेला आहे. पॅनमध्ये एक चमचा तूप घातलेला आहे. तुपामुळे याला चव जी आहे ती अप्रतिम अशी येते. आता तूप वितळल्याच्या नंतर मी एक बाउल या ठिकाणी लापशीचा जो भरडा असतो तो घेतलेला आहे. थोडासा जाडसर असेल तरी आणखी छान, कारण गव्हाची खीर बनवताना तो अगदी जाडसर असे गहूच वापरले जातात. तर हे जे आहे ते आपला भरडा जो मस्त असा आपल्याला भाजून घ्यायचा आहे, म्हणजे खूप जास्तसुद्धा भाजायचं नाही, रंग अगदी बदलेपर्यंत नाही, तर हलकासा आपण हा भाजून घेणार आहोत. त्यासाठी आपल्याला गॅसची फ्लेम अगदी मंद ठेवायची आहे आणि त्याच्यावरती आपण हा भाजून घेणार आहे. तर हा या ठिकाणी भाजून झालेला आहे, हलकासा आपण भाजलेला आहे. आता आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. तर गरम पाण्याचा वापर करणार आहे. पाणी गरम होण्यासाठी ठेवलेलं होतं. आता ज्या बाउलने भरडा घेतलेला आहे त्याच बाउलने आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. तर सुरुवातीला मी 3.5 बाउल हे पाणी घातलेलं आहे. हे लापशीसाठी योग्य प्रमाण आहे, परंतु आपल्याला याची खीर बनवायची आहे, त्यासाठी पाण्याचं प्रमाण आपल्याला थोडंसं जास्त लागणार आहे. तर व्हिडिओमध्ये तुम्हाला पुढे कळेलच आपण पूर्ण पाणी किती वापरलेलं आहे. तर 3.5 वाट्या या ठिकाणी मी पाणी याच्यामध्ये घातलेलं आहे. गॅसची फ्लेम थोडीशी हाय करायची आणि ह्याला उकळी येऊ द्यायची. आपण गरम केलेलं पाणी वापरलेलं आहे, त्याच्यामुळे लगेच ह्याला उकळी येते. तर या ठिकाणी पाहू शकता हे उकळायला लागलेलं आहे. आता गॅसची फ्लेम लो करून याच्यावरती झाकण ठेवायचं. साधारणतः 3 ते 4 मिनिटांमध्ये ही शिजल्या जातं. तर आता आपण झाकण काढूया. तर याच्यातलं पाणी पाहू शकता आटलेलं आहे आणि मस्त असं जो भरडा आहे तो फुगलेला आहे, छान शिजलेला आहे. आता आपल्याला याची खीर बनवायची आहे. लापशीसाठी हे परफेक्ट आहे, परंतु जे अर्धे बाउल आणखी पाणी शिल्लक होतं गरम केलेलं ते मी याच्यामध्ये घातलेलं आहे. म्हणजे आणखी मऊ असं आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. आणि पुन्हा याच्यावरती साधारणतः 1 ते 1.5 मिनिटांसाठी आपण झाकण ठेवणार आहोत. पुन्हा झाकण काढलेलं आहे. तर मस्त असे हे भरडा जो आहे तो शिजलेला आहे. आता आपल्याला घट्टसर दिसत आहे, परंतु आणखी आपण याच्यामध्ये गूळ घातलेला नाही. गूळ घातल्याच्या नंतर हे आणखी पातळसर होतं. तर आपण जेवढा भरडा घेतलेला आहे त्याच्यापेक्षा थोडासा जास्त आपल्याला गूळ घालायचा आहे. लापशीसाठी जेवढं भरडा आहे तेवढाच गूळ घातला तरी ती लापशी छान गोड होते, परंतु आपल्याला खीर बनवायची आहे त्याच्यामुळे गूळ जो आहे थोडासा जास्त घालायचा आहे. तर भरड्यापेक्षा मी थोडासा याच्यामध्ये गूळ जास्त घेतलेला आहे, म्हणजे जी खीर आहे ती छान अशी गोड लागते. आता व्यवस्थित असं आपल्याला गूळ घातल्याच्या नंतर हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि गूळ फक्त आपल्याला याच्यामध्ये आता वितळून घ्यायचं आहे, कारण अगोदरच आपण हे छान असं शिजवून घेतलेलं आहे. तर गूळ वितळण्यासाठी आपण फक्त अर्धा मिनिट याच्यावरती झाकण ठेवलेलं होतं. आता तोपर्यंत आपण एक तडका करणार आहोत. तर त्याच्यामध्ये तडका पॅनमध्ये एक चमचा तूप घेतले होतं, त्याच्यामध्ये खोबऱ्याची काप घेतलेलं आहेत, बारीक असे पातळ कापलेले आहेत. ओला नारळ असेल तर आणखी छान लागतात, ओला नारळसुद्धा वापरू शकता. आणि त्याचबरोबर याच्यामध्ये मी काजूचे कापसुद्धा घेतलेले आहेत, तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. आणि हे सुद्धा तुपामध्ये आपल्याला छान असे परतवून घ्यायचे आहेत. यामुळे चव जी आहे ती खीरची आणखी दुप्पट वाढते, खूप छान मस्त अशी खायला लागते. तर आता हे आपण याच्यामध्ये तडका जो आहे तो घालून घेऊया. अगदी झटपट तयार होते. पितृपक्षामध्ये खूप जास्त पदार्थ करायचे असतात आणि आपल्याला पारंपरिक पद्धतीने जर खीर करणं शक्य नसेल त्यावेळेला तुम्ही ही झटपट पद्धती वापरू शकता. तर त्यानंतर मी बडीशेप आणि विलायचीची पावडर घातलेली आहे आणि अगदी एक चिमूटभर मीठ घालायचं आहे. मीठ घातल्याने गोड पदार्थाची चव आणखी वाढते. आणि आता हे छान असं आपण एकत्र करून घेऊया. आपल्याला आता याच्यानंतर हे जास्त वेळ शिजवायचं नाही, फक्त हे छान असं एकत्र करून घ्यायचं आहे. आणि एकत्र झालं की आपली ही जी खीर आहे ती तयार झालेली आहे. परंतु खीर म्हटलं तर दूध घातल्याशिवाय तयार होत नाही. तर आता हे आपलं जेवढं शिजवायचं तो आपलं हे शिजवून झालेलं आहे, मस्त असं छान शिजलेलं आहे, अगदी मऊ लुसलुशीत असं हे तयार झालेलं आहे. आता आपण गॅस बंद केलेला आहे. गोड पदार्थामध्ये आपण याच्यामध्ये गूळ घातलेला आहे, त्याच्यामुळे आपण लगेच याच्यामध्ये दूध घालणार नाही, तर दूध घातलं तर फाटण्याची शक्यता असते गुळामध्ये. त्यामुळे आता आपण ह्याच्यातील थोडीशी शिजलेलं जे मिश्रण आहे ते काढून घेतलेलं आहे एका बाउलमध्ये आणि नंतर आपण याच्यामध्ये थंड दूध घालणार आहोत. गरम करून हे थंड केलेलं दूध आहे आणि हे दूध आता आपल्याला याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. म्हणजे हे तुम्ही खातानासुद्धा डायरेक्टली ताटामध्ये याच्यामध्ये दूध घालू शकता. म्हणजे आपली ही खीर जी आहे ती तयार होते. तर अशा पद्धतीने आपली ही गव्हाची खीर आज तयार झालेली आहे. खायला खूप छान लागते, मस्त लागते, हेल्दीसुद्धा आहे. तुम्ही एरवीसुद्धा ही करून खाऊ शकता, अतिशय टेस्टी अशी आहे. आणि पितृपक्षामध्ये तर नैवेद्यासाठी तुम्ही आवर्जून या पद्धतीने अगदी झटपट तयार होते बनवू शकता. तर तुम्हाला ही आजची बनवलेली गव्हाची खीर अगदी सोप्या पद्धतीने बनवलेली आहे, याची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून सांगा आणि आवडल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन व्हिडिओसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.